नमस्कार. संक्रांतीला पूर्वीपासून आजही आमच्याकडे खापरोळी आणि रस हाच बेत असतो. कोकणात दोन प्रकारची आंबोळी बनवली जाते. एक म्हणजे साधी आंबोळी आणि दुसरी म्हणजे खापरोळी. आता जास्त गोड खाणं बऱ्याच लोकांना आवडत नाही आणि पथ्यामुळे जमतही नाही. आंबोळी बऱ्याच वेळा बनवली जाते, पण खापरोळी खूपच कमी वेळा बनवली जाते. अशी ही विस्मरणात चाललेली कोकणातील खापरोळी बनवण्यासाठी 2 वाटी रेशनचे तांदूळ, 1 वाटी उकडे तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी चणा डाळ, 1 चमचा मेथी स्वच्छ धुवून 7 ते 8 तास भिजवून घ्यायची. नंतर बारीक वाटून सर्व पीठ मिक्स करून त्यामध्ये मीठ आणि हळद घालून 10 ते 12 तास पीठ आंबवून घ्यायचे आणि भिड्याला तेल लावून खापरोळ्या करून घ्यायच्या. मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार खापरोळ्या तयार होतात. सोबत गूळ घालून नारळाचा रस करायचा. आवडीनुसार रसात बुडवून किंवा भिजत घालून खायच्या. याची पूर्ण रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.